आजच्या व्लॉगची सुरुवात झाली होती संध्याकाळी, कारण आम्ही तिघं चाललो होतो हळदीला आणि जाता जाता रस्त्याच्या कडेला एक डीजे दिसला. जास्त लोक नाचत नव्हते, मग गडी आणला, मी नाचतो आणि झालं ना लगेच चालू. इथून थेट आम्ही पोहोचलो या मंगल कार्यालयात. मंगल कार्यालयात अशा लाईटी लावल्या होत्या ना, सगळं चमचम चमचम करीत होतं. गेल्या गेल्या आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, बसलो या खुर्च्यांवर, कारण की कार्यक्रमाची सुरुवातच झाली होती. काय नंतर कार्यक्रम संपला आणि गडी लागला ना पळायला. म्हटलं काय रे, म्हणे तहान लागली. अरे म्हणलं येडाय काय, हे पाणी नको पिऊ. कसं तरी धरून आणला आणि बसवलं इथं जेवायला. पहिल्यांदा पत्रावळी आली, भात आला, द्रोण आलं, वरण आलं, मग भाजी आली, पुरी आली आणि नंतर मस्त शिरा पण आला. पण गड्यांचं याच्यावर भागलंच नाही, म्हणे जायचं फालुदा खायला ना. आलो या दुकानात, मस्त तीन फालुदा घेतले आणि लागलो खायला. एवढा मस्त होता ना फालुदा, पण गड्याचा काही मोबाईल आवरत नव्हता. मग दुसऱ्या दिवशी सकाळीच मस्त आपल्या गाडीला चावी लावली, निघालो संगमनेरला जायला. संगमनेरला गेल्या गेल्या आपल्या या बस स्टँडवर थांबलो, कारण की आपली तनू ना गेली होती पुण्याला, सुट्ट्या होत्या, मग ती आली होती, मग तिला घेतला. पोहोचलो या लाल छत्री पशी. मोबाईल 5G घेतला होता, पण सिम 4Gच होतं, मग ते 5G करून घेतलं.
येता येता मस्त थंड लस्सी घेतली होती. राव भावांनो, video आवडल्यास फॉलो करा ना राव.